नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये मी शीतल खूप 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 मनापासून स्वागत करते. तर मागच्या काही दिवसांमध्ये मला एक कमेंट आली होती की ताई, तुम्ही केकचं जे सर्व सामान आहे ते कुठून घेता? तर याच प्रश्नाचं उत्तर घेऊन आजचा हा छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवते. त्यामुळे तुम्ही देखील जर कोल्हापूरमध्ये राहत असाल आणि तुम्हाला जर माहीत नसेल की केकचं सर्व जे सामान आहे ते नक्की कोल्हापूरमध्ये कुठे मिळतं आणि तेही अगदी होलसेल दरामध्ये, हेच जाणून घेण्यासाठी पाहूयात आजचा व्हिडिओ. चला तर मग सुरुवात करूया.
कोल्हापूरमध्ये होलसेल रेटमध्ये जर केकचे सामान जर हवे असेल तर ते तुम्ही घेऊ शकता बिंदू चौक येथील महाराष्ट्रामध्ये. तर इथूनच मी मला जे केकचं सामान हवं आहे ते अगदी होलसेल रेटमध्ये इथून घेऊन जाते. अगदी सगळ्या गोष्टी इथं मिळतातच असे नाही, पण ज्या शक्यतो ज्या मिळतात त्या मी नेहमी इथूनच घेते, कारण याच्या किमती मला बाहेरच्यापेक्षा थोड्याशा कमी वाटतात. त्यामुळे तुम्ही देखील इथून नक्कीच तुम्हाला जर होलसेलमध्ये जर केकचं सामान घ्यायचं असेल तर तुम्ही इथून ते नक्कीच घेऊ शकता. तर इथं मी माझं जे काय मला जे हवं होतं ते थोडंफार इथं घेतलं आणि त्यानंतर मला जे इथं काही जे म्हणजे ज्या गोष्टी बऱ्याचशा असतात बघा कस्टमाइज वगैरे केकसाठी लागतात त्या त्या गोष्टी इथं मला मिळाल्या नाहीत, जसं की टॉपर्स वगैरे, तर ते घेण्यासाठी मी दुसरीकडे गेले. ते म्हणजे कोल्हापुरातीलच पापाची तिकटी येथील के व्ही एस असं या शॉपचं नाव आहे बघा. आणि इथं तुम्ही बघू शकता इथं सगळं जे मटेरियल आहे ते पूर्णपणे केकचंच आहे. त्यामुळे इथं तुम्हाला अगदी प्रत्येक गोष्ट तुम्हाला केकच्या संबंधित कुठलाही तुम्हाला प्रॉब्लेम येऊ दे, तुम्ही त्याचं उत्तर जे असेल ते के व्ही एसच असेल, कारण के व्ही एस हे खरंच खूप छान शॉप आहे. मला इथं गेल्यावर तुम्ही माझ्या चेहऱ्यावरचा आनंद पाहू शकता, कारण इथं खूप छान असे टॉपर्स देखील होते. खूप छान अशा प्रिंट वगैरे असतात बघा, ज्या आपल्याला कस्टमाइज केकच्या वेळी लागतात, तर त्या देखील इथं अवेलेबल होत्या. खूप छान असे वेगवेगळ्या कलरमध्ये बटरफ्लाय देखील इथं अवेलेबल होते. तर इथं असे देखील टॉपर्स आहेत बघा, हे देखील तुम्ही पाहू शकता. आणि खूपच छान असं मला इथं वाटलं की हां, मला एक माझ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन म्हणून हा मला शॉप खरंच खूप छान वाटला. तुम्ही देखील इथं एकदा नक्की व्हिजिट करा, तुम्हाला देखील हे शॉप नक्कीच आवडेल. तर इथं बघा अगदी साठ सत्तर रुपयांपासून देखील इथं आपल्याला वस्तू ज्या आहेत त्या अवेलेबल होतात. खूपच रिजनेबल अशा रेटमध्ये इथं मला वाटलं आणि त्यामुळे इथं बघा मला जे काही हवं होतं ते मी इथूनच खरेदी केलं. तुम्ही इथं पाहू शकता खरंच खूप छान भरपूर अशी व्हरायटी आहे इथं. त्यामुळे तुम्हाला जर तुमचा बर्थडे cake कस्टमाइज वगैरे करायचा असेल तर तुम्ही इथं या शॉपला नक्कीच भेट देऊ शकता. तर बऱ्याच दिवसांपासून ज्या काही गोष्टी मला घ्यायच्या होत्या किंवा ज्या मला मिळत नव्हत्या त्या मी इथूनच घेतल्या आणि सगळ्या गोष्टी बघा एकाच ठिकाणी मिळाल्या, त्यामुळे खरंच खूप छान वाटलं, जास्त फिरावं देखील लागलं नाही. आणि आता cake बनवण्यासाठी मार्केटमध्ये अगदी नवीन नवीन गोष्टी यामध्ये ॲड होत आहेत बघा, जसं की ॲक्रेलिक स्पेसर्स वगैरे देखील असतात, ज्यामुळे खरंच खूप छान असे cake आपण बनवू शकतो. तर ते स्पेसर्स देखील इथं तुम्हाला अवेलेबल होतात आणि खरंच खूप छान अगदी कमी रेटमध्ये इथं तुम्हाला ते अगदी सहज असे मिळून जातील. तर इथं गेल्यानंतर तुम्ही त्यांना फक्त सांगायचं की तुम्हाला काय हवं आहे, तर ते तुम्हाला अगदी पुढच्या दोन मिनिटांमध्येच ती गोष्ट अवेलेबल करून देतील. तर त्यानंतर इथं बघा हे जे दादा आहेत हे मला वरती मी एक इथं एक क्राऊन घेतला होता जो की मला केकच्या वरती टॉपवरती ठेवायचा होता. तर त्याला आपण कसं ॲडजस्ट करू शकतो हे ते मला दाखवत होते आणि त्यांनी स्वतः तिथं म्हणजे ते काढून ती गोष्ट मला दाखवली आणि अगदी व्यवस्थित असं सगळ्या गोष्टी ते मला दाखवत होते. तर इथं तुम्ही बघू शकता हा असा एक क्राऊन जो आहे तो मी केकच्या टॉपवरती ठेवण्यासाठी घेतला आहे. आणि त्यानंतर इथं मी मला जे काही खरेदी करायचं होतं ते मी इथं सर्व खरेदी केलं आणि आता त्यानंतर मी काउंटरवरती गेले. तर सांगण्याचा उद्देश फक्त हा एकच आहे की तुम्हाला जर कोल्हापूरमध्ये घ्यायचं असेल तर तुम्ही इथं ते घेऊ शकता. अगदी खरंच खूप छान आहे. तुम्ही एकदा या शॉपला नक्कीच व्हिजिट करा. चला तर मग आजचा हा एक छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. यासोबतच अजून पुढचा व्हिडिओ नेक्स्ट कोणत्या विषयावरती तुम्हाला पाहायला आवडेल किंवा केकच्या संबंधी किंवा अजून कोणतेही तुमचे जर प्रश्न असतील ते मला ते देखील तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगू शकता. यावरती मी नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.